दर्यापूर येथील 3 वर्षीय चिमुकलीवरील अत्याचार प्रकरण. चिमुकलीच्या उपचारात दोन परिचारिकांनी दिरंगाई केल्याने भीम ब्रिगेडने व्यक्त केला संताप. दोन परिचारिकांनी उपचारासाठी हयगय केल्याचा आरोप केला आणि त्यांना निलंबित करा या मागणीसाठी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न. भीम ब्रिगेडचे अध्यक्ष राजेश वानखडे यांनी स्वतःवर डिझेल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना घेतले ताब्यात. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आणि याचा पूर्ण जबाबदार CS साहेब मला सांगा, लहान लेकरावर बलात्कार होऊन राहिले आणि त्याच्यात हे एक एक दीड तास त्या पोरीले फरशीवर बसून ठेवून राहिले.
साहेब राहतील.
आम्ही याच्यासाठी व्हिडिओ व्हायरल नाही केला की त्या पीडितेचा व्हिडिओ व्हायरल करता येत नाही, हा, म्हणून हे आमच्या डोक्यावर बसून राहिले. तुमच्या व्हिडिओ दाखवा म्हणते, व्हिडिओ दाखवली येईल, सगळे व्हिडिओ दाखवले. मग हे कुठे गेले तेव्हापासून? आम्हाला सांगते. आणि एखाद्या खासदाराचा फोन येते, तेच जर पोरगी हिंदू समाजाची असती तर ज्या खासदाराचा फोन आला त्याचा 2 मिनिटात दोघीले निलंबित केलं असतं. एक बौद्ध समाजाची नर्स आहे आणि एक मुस्लिम समाजाची नर्स आहे, दोघीला 2 मिनिटात निलंबित केलं असतं. आणि ते पोरगी बौद्ध समाजाची आहे, लहान वर्ष 6 वर्षाची पोरगी, म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई थांबवली. हे कुठून आहे? आणि संघटना म्हणजे हलक्यात घेतलं का तुम्ही? हा, दलित संघटना आहे म्हणून तुम्ही काही काही करसान काय? हे थोडी सहन होणार नाही. जीव गेला तरी बेहतर, पण आज त्याने न्याय भेटल्याशिवाय त्या पोरीला न्याय
साहेबाची कॅबिन कुठं आहे? साहेबाची खुर्ची कुठं आहे? इथं आहे ना. साहेबांना आम्हाला इथं चौकशी दाखवा. हा.